नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. आणि सर्वात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ताईंनो, आज तुम्हाला मोठ्या आनंदाची गोष्ट सांगणार आहे. नवीन वर्षामध्ये तुम्हाला तीन प्रकारचा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, बातमी आहे की तीन नवीन वर्षामध्ये तीन महत्त्वाचे जे प्रोत्साहन भत्ते आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. आणि ते कोणकोणते मिळणार आहेत आणि कोणकोणत्या तारखेपासून किंवा महिन्यापासून मिळणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ आणत असतो, नवीन अपडेटेड आणि नवीन जे जी आर आलेले असतात त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देत असतो. तसेच लाडक्या बहीण संबंधीचे व्हिडिओ, आशा कार्यकर्ताताई, तसेच गट प्रवर्तक यांच्या संबंधित सर्व व्हिडिओ जे काय असतील ते सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण आणत असतो आणि सर्वात आधी आणत असतो. असा प्रयत्न करत असतो की लवकरात लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवावा, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून. आणि हो, घंटीचं जे आयकन असते ते जरूर प्रेस करा आणि त्यामध्ये ऑल जे ऑप्शन येत असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे तुम माझा जो व्हिडिओ आहे नवीन तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कोणत्या नवीन वर्षामध्ये कोणत्या तीन प्रकारचे प्रोत्साहन भत्ता, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी खूप आनंदाची खूप खबर आहे आणि तीन प्रकारचे प्रोत्साहन भत्ते तुम्हाला मिळणार आहेत. चला तर आपण जाणून घेऊया सर्व माहिती. तर बघा, त्यासाठी तुम्हाला मी एक जी आर दाखवून देतो आणि शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवतो, मेन मुद्दे आहेत तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून हा जी आर किंवा एक आदेशपत्र आलेलं आहे आणि दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीसचं हे आदेशपत्र आहे. यामध्ये खाली बघा, प्रति प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व नोडल अधिकारी, नागरिक प्रकल्प मुंबई शहर व मुंबई उपनगर, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व यांना हे आदेशपत्र पाठवण्यात आलेलं आहे. नेमकं आता काय काय लिहिलं आहे हे बघून घेऊया. तर इथं विषय बघू शकता तुम्ही, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या अंमलबजावणीबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या संदर्भातून आहे. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की राज्यात सद्यस्थितीत प्रधानमंत्री मातृवंदना योजना सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राबवण्यात येते आहे. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने संदर्भीय शासनाच्या पत्रान्वये सदर योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. तर पुढे पहा काय आलेलं आहे. योजनेअंतर्गत केंद्र शासनाने विकसित केलेल्या संगणकीय प्रणालीवर पोर्टल सद्यस्थितीत आरोग्य विभागाच्या आशा कार्यकर्तींमार्फत लाभार्थ्यांची माहिती भरली जात आहे. तथापि यापुढे या पोर्टलवर अंगणवाडी सेविकांमार्फत माहिती भरावी लागणार आहे. त्यामुळे आपल्या अधीनस्थ जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या व त्यातील सेविकांची माहिती सोबत दिलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून तात्काळ या आयुक्तालयात सादर करावी. आपल्याकडील सदरची माहिती प्राप्त होताच ही माहिती आरोग्य विभागामार्फत केंद्र शासन एन आय सीकडे सादर करून या पोर्टलवर आशा कार्यकर्त्यांची माहिती अनमॅप करून अंगणवाडी सेविकांची माहिती मॅप करण्याची कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सदरच्या पोर्टलवर अंगणवाडी सेविकांमार्फत लाभार्थ्यांची माहिती भरण्यास सुरुवात करण्यात येणार आहे.
तर या
या सर्व शासन आदेशामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट हे आहे की आपला जो प्रोत्साहन भत्ता त्याबाबत काय लिहिलेलं आहे, तर हे बघा इथं काय लिहिलेलं आहे. सेविकेचे नाव हे आधार कार्डवर नमूद असलेलेच असावे. पी एफ एम एसद्वारे आधार संलग्न लाभ जमा होणार असल्याने आधारप्रमाणेच अचूक नाव नोंदविणे आवश्यक आहे. आधार नंबर हा बारा अंकी अचूक लिहावा. म्हणजे हे बघा इथं काय लिहिलेलं आहे त्यांनी की अंगणवाडी जे सेविकाताई आहेत यांचे मोबाईल क्रमांक, त्याचबरोबर आधार क्रमांक, मूळ पोषण पोषण ट्रॅकरचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक लिहावा व आधार क्रमांक अचूक टाकावा. म्हणजे सरकार त्यांना पी एफ एम एस या प्रणालीद्वारे आधार संलग्न लाभ त्यांच्या खात्यात टाकणार आहे. म्हणजे आता तुम्हाला हे जे मातृवंदना योजना आहे तुमचा तुम्हाला राबवण्यात देणार आहे सरकार एक तारखेपासून, एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुमच्याकडे येणार आहे ही योजना आणि तुम्हाला याचं सर्व डिटेल जे आहे ते भरावी लागणार आहे आणि त्या बदल्यात सरकार तुम्हाला मोबदला म्हणजे की जो प्रोत्साहन भत्ता आहे तो देणार आहे. आता हा नवीन प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणे सुरू होणार आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आणि त्यासाठी तुम्हाला आधार कार्डचा नंबर जो अचूक टाकला टाकावा लागणार आहे. तर हा तर झाला एक नवीन आनंदाची बातमी ही आहे की तुम्हाला आता याचा प्रोत्साहन भत्ता सरकार देणार आहे. तर हे बघा, हा पहिला प्रोत्साहन भत्ता झाला तुम्हाला जो की सरकार देण्यात येणार आहे. आता दुसऱ्या प्रोत्साहन भत्ताची माहिती मी तुम्हाला देतो. तर दुसरा प्रोत्साहन भत्ता आहे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म तुम्ही जे भरलेले होते त्या प्रम त्या प्रत्येक फॉर्मला सरकारने एक पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे तुम्हाला देण्याचे कबूल केलेले आहे प्रोत्साहन भत्ता आणि तो सुद्धा तुम्हाला या नवीन वर्षात मिळणार आहे. कारण की आदिती तटकरे यांनी नुकतंच एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की आम्ही महिलांचे जे काही विषय आहेत, जे काही त्यांच्या अडचणी आहेत ते दूर करणार आहोत आणि लगेच त्यांनी मंत्रिपद घेतल्याबरोबरच लगेच त्यांनी काही निर्णयसुद्धा घेतलेले आहेत. अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे जे मानधन आणि जे प्रोत्साहन भत्ता असतो दर महिन्याचा तो त्यांनी दर महिन्याला टाकणे सुरू केलेले आहे. मागच्या महिन्यातसुद्धा त्यांनी प्रोत्साहन भत्ता आणि त्यांचे जे मानधन वेतन आहे ते टाकलेले होते लव लवकरच आणि आतासुद्धा डिसेंबर महिन्याचे एकशे त्रेसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये त्रेचाळीस लाख रुपये त्यांनी वर्ग केले आहेत आणि लवकरच आता ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजे नवीन वर्षातच ते तुम्हाला मिळणार आहेत. तर प्रोत्साहन भत्ता जो राहिलेला आहे, लाडक्या बहिणींचे फॉर्म भरलेले होते ते पन्नास रुपयाप्रमाणे जो प्रोत्साहन भत्ता राहिलेला आहे त्याबद्दल त्या म्हणाल्या आहेत की हे सुद्धा त्या आम्ही लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. तर आता हा प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे जानेवारी महिन्यामध्ये. तर खूप अंगणवाडी ताई, मदतनीस ताई आतुरतेने या गोष्टीची वाट बघत होत्या, त्यांच्यासाठी आनंदाची आनंदाची बातमी आहे. आता तीन प्रकारचे जे प्रोत्साहन भत्ते आहेत ते तुम्हाला या वर्षी मिळणार आहेत. आता हा पहिला जो प्रोत्साहन भत्ता आहे मातृवंदना योजनाचा, तो प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे आणि तो एप्रिल एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला सुरू होणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड लिंक करावा लागणार आहे, आधार कार्डचा नंबर अचूक टाकावा लागणार आहे. तर हा एक प्रोत्साहन भत्ता झाला. दुसरा जो प्रोत्साहन भत्ता आहे हा की तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरले होते त्याचेसुद्धा तुम्हाला प्रोत्साहन भत्ता पन्नास पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे तो मिळणार आहे आणि तो लवकर लगेचच आता या जानेवारी महिन्यातच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आनंदाची बातमी आहे. आदिताई तटकरे खूप चांगल्या काम करत आहेत आणि तुम्हालासुद्धा त्याच हव्या होत्या आणि त्याच मंत्रिपदावर आरूढ झाल्या आहेत आणि लगेच त्यांनी फटाफट फटाफट निर्णयसुद्धा घेणे सुरू सुरू केले आहे. कारण की आता मदतनीस पदाची जी भरती राहिलेली आहे, स्टे आलेला आहे त्यावर, ती भरतीसुद्धा आता भविष्यात म्हणजे या दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. मुख्य सेविका जे की पर्यवेक्षिका आहे या पदाबाबतची माहितीसुद्धा त्यांनी लगेच देऊन टाकलेली आहे, कारण की आता या पदाची भरतीसुद्धा लवकरच निघणार आहे. आणि सेविकांना आनंदाची गोष्ट आहे की सेविकांना आता त्या पदावर म्हणजे मुख्य सेविका पदावर डायरेक्ट भरती होणार आहे सेविकांची. तर याच्यासाठी यासाठी सुद्धा त्यांना खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे नवीन वर्षामध्ये. आणि प्रोत्साहन भत्ता हे दोन प्रकारचे मी तुम्हाला सांगितलं. आता तिसरा प्रोत्साहन भत्ता कोणता ते मी तुम्हाला सांगून देतो, जे की तुम्हाला नवीन वर्षामध्ये मिळणार आहे. आणि तिसरा प्रोत्साहन भत्ता जो तुम्हाला रेग्युलर मिळत असतो दर महिन्याला, तुम्ही जे पोषण ट्रॅक ॲपमध्ये ट्रॅकर ॲपमध्ये जे तुमचं काम सांगता किंवा म्हणजे ले अंगणवाडीमध्ये जे कार्य करता त्याचा जो लेखाजोखा आहे तो तुम्हाला काम तुम्हाला हंड्रेड पर्सेंट करायचं असते तर अस्सी पंच्याऐंशी पर्सेंट केलं तरी तुम्हाला तो प्रोत्साहन भत्ता मिळत असतो. परंतु हंड्रेड पर्सेंट आपलं काम केलं तर आपला प्रोत्साहन भत्ता तुम्हाला दर महिन्याला मिळत असतो, तर तो प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला या नवीन वर्षात तीन प्रकारचे प्रोत्साहन भत्ते तुम्हाला मिळणार आहेत. दोन प्रोत्साहन भत्ते जे सुरुवातीलाच मिळतील आणि रेग्युलर मिळणारे प्रोत्साहन भत्ते मातृवंदना योजनेचे जो प्रोत्साहन भत्ता हा तर चालूच राहणार आहे. त्याचबरोबर तुमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे दर महिन्याचा तुम्ही जे कामकाज करता अंगणवाडीमध्ये त्याचासुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.